मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि ROला सांगितलं होतं की आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्जत जामखेडमध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका.
हा हा
परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला, किंबहुना rohit pawar पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली. आता नान्नज येथे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशासहित. त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे.
बर,
बेनवडीमध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत, तो पैशावाला पुढे पळतोय. असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती, इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही, माणसं मागे राहिलं नाही, जनाधार मागे राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमातून हे सुरू आहे.
ठीक आहे. राम शिंदेजी 2 मिनिट थांबा लाईनवर, 2 मिनिट थांबा.
पण ही जनता त्यांना माफ करणार नाही.
रोहित पवार सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहित पवारजी, आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करताय, हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
हा वेडेपणा आहे सगळा.
हम्म
त्याच्यात जामखेडमध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे, कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे.
हम्म हा हम्म
तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात, नाही तर कुणी म्हणतात, ते कृषी अधिकारी
हम्म
यादी आहे, यादी वाचा, ती यादी पकडलेली, कोणाला किती दिले, कोणते शेतकरी ते.
आहे. हो, हे बघा, हो हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहित नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी नाही, गुंडांचा वापर करतो, गरीबाला
नाही, एक एक जण बोला.
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी
दडपशाही करतो, अशा
नाही नाही, लायकीवर नको आपण, मला वाटतंय की आपण
काढून टाका, पैसे वाटायला लाज वाटत नाही काय?
व्यक्तीला ऑनलाईन जर तुम्ही ठेवला
दोघी वरिष्ठ नेते आहात,
जनतेच्या जनाधाराचा,
तुम्ही मला,
एकमेकांची लायकी काढणं
लोकशाहीचा अनादर करून पुन्हा
मी नंतर बोलेल, तुम्ही मला
योग्य नाहीये.
सत्तेत येण्याची स्वप्न बघायची नाही.
फोन करा. ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
नाही नाही, प्लीज प्लीज, लायकी नको, कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये.
आणि तुझी काय लायकी आहे?
रोहितजी, फक्त मुद्दा एवढा आहे की ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती ॲग्रोची कर्मचारी आहे का? रोहित पवार यांच्याशी संपर्क होत नाहीये, कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असावा. राम शिंदे आता आपल्या सोबत आहेत.
तो अँकर आपण बोलता आहेत, अमोल दत्तू जमदाडे हा बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी आहे.
हा
त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये आता पैसे पकडताना, पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे. कर्जतचा PI आहे, त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत पोलीस स्टेशनला, त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय शेटे नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे. वारंवार मी प्रशासनाला सांगितलं, विनंती केली, परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणून साठी ह्या प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला. मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साटलोट करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे.
काय असं असे पैसे दत्तवारी पतसंस्था असे पैसे काढून हे केलेले साहेब.
बोला, लिस्ट दाखवून बोला. हा बोला.
पैसे म्हणजे 2 मिनिटात पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
कोणी दिले
2 मिनिटं थांबा, पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
तुम्हाला? कोणी दिले? कुठल्या कारखान्यावर?
थांबा, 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 थांबा.
नाही नाही नाही, कुठल्या कारखान्यावर? हा, नाही नाही, कुठल्या कारखान्यावर नाही येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे
कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यात. आता कोण नाव तसं कसं काय सांगायचं?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका 2 मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, 2 मिनिटं. नाव सांगा. 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा. काय कोणी? नाव सांगा, नाव सांगा. आडनाव, अख्खं नाव सांगा. नाव, नाव काय?
नाव बिव सांगा ना, त्याला मारतो ना तुम्हाला. हॅलो, कोण बोलतोय? मी महेंद्र मोळकर. नांदमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. इथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळे हे आहेत. त्यांची ही गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये वाटलेले तर लाख 2 लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत.
थांबा थांबा, राहू द्या. करा करा, रेकॉर्डिंग करा.
सांगितलं होतं ना काल 5 वाजता हो, कर्जत तालुका सोडायला.
हो, गाडीचा आहे, गाडी.
हा, मग महिनाभर इथं प्रचार करत होता, बोललो का तुम्हाला?
गाडीचा नंबर घेतला.
हे कुठं ना चालला का?
पैशाची गट्टी सापडली असेल त्यांच्याजवळ.